एखादा करुण राग जर मी गायला, आता बघा जरा थोडं लक्ष द्या पण. रे न रे रे ना ए ना रे ना रे ना रे रे ना. गंभीर वातावरण होतं महाराज. आणि इथं जर आनंदाचा राग गायला दे रे रे ना रे ना रे ना रे ना, लगेच आनंद वाटायला लागतो. ही संगीताची ताकद आहे. आजही एक गीत आहे, जे गीत मी ऐकलं की मला माझं बालपण आठवतं महाराज. आता पुढं 15 ऑगस्ट येतोय का नाही? 15 ऑगस्ट आहे ना पुढे, ते दिवस आठवतात तुम्हाला. ते गीत गायलं एका मुसलमानाने, पण एवढं सुंदर गायलं, एवढं गोड गायलं. तो गीतकार म्हणतो की jaha dal dal par sone ki चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला, और राधा एक एक बाला. जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. हो, जो भारतीय असेल त्यानं वंदे मातरम म्हटलंच पाहिजे महाराज. झाली का नाही देशभक्ती जागृत? देशभक्ती यायलाच पाहिजे. मागे 14 फेब्रुवारी गेली. 14 फेब्रुवारीला काय होतं महाराज? व्हॅलेंटाईन डे समजू नका, पुलवामा अटॅक झालेला होता 14 फेब्रुवारीला.
जम्मू काश्मीर या परिसरामध्ये एवढा भयंकर धमाका झाला, एवढा भयानक स्फोट झाला की या भारताचे 40चे 40 जवान अकस्मात शहीद झाले महाराज. बसच उडवली डायरेक्ट. आणि त्या बसच्या मागे जी गाडी होती त्यामध्ये काही सैनिक होते. त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यात आला. त्यांना विचारण्यात आलं का हो, एवढा भयंकर धमाका झाला, तुम्ही घाबरले होते का? त्यांनी दिलेलं उत्तर सुंदर आहे. म्हटले आम्ही मरायला घाबरत नाही. काय उत्तर दिलं? आम्ही मरायला नाही घाबरत, पण एका गोष्टीचं आम्हाला दुःख आहे की या भारताचे 40 जवान आमचे मित्र आम्ही गमावून बसलो हो, या गोष्टीचं आम्हाला दुःख आहे. आम्ही मरायला नाही घाबरत. त्या दिवशी महाराज एक गीत माझ्या कानावर पडलं. असं वाटायला लागलं हातामध्ये रायफल घ्यायची, जायचे सीमेवर आणि शत्रूच्या छातीतच गोळ्या मारायच्या. कि तलवारों पे सरवार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है. ए मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द से, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे. ए मेरी ज़मीं महबूबा मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका न पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू. ओ ओ ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं हूँ तेरा परिंदा हो, है अर्ज़ी दीवाने की जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे। आता वाजवा की महाराज, ही शक्ती माझी नाही, ही भारतीय संगीताची ताकद आहे. गायन वादनाला फार महत्व आहे. लोक सगळं पद्धतशीर करतात बरं का, या बाबतीत कुचेरी करतात.